दत्त कारखान्याच्या अपघाती मृत सभासदांच्या वारसांना विम्याचे धनादेश वितरण. दत्त साखर कारखान्याने नेहमीच सभासद आणि कामगार बंधूंचे हित जोपासण्याचं काम केलंय. सभासदांचा कारखान्याच्या वतीने विमा उतरवण्यात आला असून अपघातात मृत्यू झालेल्या तसेच कारखान्याचे सभासद रावसाहेब गुंडू चव्हाण, वयवर्ष 60, राहणार घोसारवाड यांचा मागून आलेल्या भरधाव ट्रकने धडक दिल्याने ते ट्रकच्या मागील चाकात सापडून त्यांचा मृत्यू झाला. तसेच झाकीर सरवार पटेल, वयवर्ष 60, राहणार औरवाड यांचा ते त्यांच्या मोटरसायकलवरून औरवाडकडे येत असताना मागून येणाऱ्या ट्रॅक्टरने ठोकरल्याने रस्त्यात पडल्याने मृत्यू झाला. मृत व्यक्तीच्या वारसांना प्रत्येकी 1 लाख रुपयेचा न्यू इंडिया इन्शुरन्स कंपनीचा धनादेश देण्यात आला. तसेच सदरचे अपघाती मृत्यू दावे मिळवून देण्यासाठी chief life insurance adviser Shri Eknath Patil यांचे मोलाचे सहकार्य व मार्गदर्शन लाभले. दत्त कारखाना नेहमीच सभासद व कामगारांच्या पाठीशी खंबीरपणे उभा असल्याचं प्रतिपादन उड्डाण पंडित गणपतराव पाटील यांनी केले. शिरोळ येथील श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याच्या सभासद बंधूंच्या सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून सर्व सभासदांचा अपघाती विमा उतरवण्यात आला आहे. पॉलिसी अंतर्गत मृत सभासदांच्या वारसांना लाभ देण्यात आलाय. यासाठी कोल्हापूरचे claim manager Rasika Kulkarni, division manager Umesh Upadhye, New India Kolhapur assistant claim manager Siddhita Kolamkar, Rashmi Pisal, इचलकरंजीचे division manager Vasant Kolhe, Shubham Kadam, Arvind Kulkarni यांचे सहकार्य लाभले. अपघाती मृत्यू झालेल्या कारखान्याच्या सभासदांच्या वारसांना विमा कंपनीचे धनादेश कारखान्याचे अध्यक्ष गणपतराव पाटील यांच्या हस्ते देण्यात आला. यावेळी कार्यकारी संचालक M. V. Patil, finance manager Sanjay Bhosale, Parvez Mestri, Datta कारखाना कामगार संचालक बाळासाहेब बनगे आदी उपस्थित होते. तर आज अखेर श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याच्या वतीने सभासदांना आज अखेर 89 अपघाती मयत सभासदांच्या वारसांना 89 लाख रुपये वाटप करण्यात आले आहेत.